ते फळ देतील, तू हे दही वाट. चला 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 चला.
तुम्ही पण शिका ना काहीतरी. मागच्या वेळी फक्त म्हणाला होता की आणि करीन, पण काही बदल नाही यांच्यात.
चला लक्ष्मण, चला पटापट खा.
हो.
आणि तुम्ही दर्शनाला जाऊन या, मी आणि सीता घरीच थांबतो.
अरे
त्रास देऊ नका त्यांना.
हा मग काय, अरे आणला गजरा, आणला नाही, बायकोसाठीच आणलाय ना.
मग
काय रे?
चला मग सगळेच जाऊ आपण.
हा.
बस.
काय गरज आहे सगळ्यांनी जायची?
काय गरज आहे? असं काय करतेस कीर्ती? अगं आज महाशिवरात्र आहे, उपवास आहे, आपल्या महादेवाचं दर्शन होईल.
नाही, असं कशाला, सगळ्यांनीच जाऊया ना. सीताई तुम्ही पण चला, आम्ही काळजी घेऊ तुमची, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा?
गुड, चला बसा मग लवकर पटापटा.
हो.
अभी किसका क्लोज किसका टू शॉर्ट.
चला बस, खाऊन घ्या, बसा.
हो.
चला मग आम्ही आवरून येतो. अगं असं कसं?
तिने आई बरी झाली ना म्हणून तिच्या तब्येतीसाठी महाशिवरात्रीचा कडक उपवास केला.
कडक उपवास?
नाही कळलं तुम्हाला, तुम्हाला कळतच नाही काय.
काय नाही?
ते डंबोने आज सकाळी आम्हा सगळ्यांना गजरे दिले ना, तर ते का दिले?
ए तू हे घे ना, खा.
हा हे बघा, असं असं डिस्ट्रॅक्ट करायचं मुद्दाम. हे मला जे देतायत ना, तर ह्या मॅडमला त्याला स्पेशली गजरा द्यायचा होता आज, कारण तिचा उपवास आहे, आज ती एवढी छान नटली आहे, मंदिरात जाणार आहे म्हणून, त्यामुळे त्याने आम्हा सगळ्यांना गजरा दिलाय.
झाले, खूप बोलली.
हा आशू, म्हणून आज तू गजरा आणून दिलास.
ए आई आई आई, तू विसरलीस का? लास्ट टाइम नाही का आपण बाहेर होतो तेव्हा तो असं डायरेक्ट गजरावाल्याला घेऊनच आला होता आणि आपल्याला भरपूर गजरे दिले होते का? तर त्याला शिवा वहिनीला इम्प्रेस, सॉरी तिला गजरा द्यायचा होता <laughs> म्हणून त्याने आपल्या सगळ्यांना गजरा दिला. असा करतो आपल्या.
हुशार आहेस हा, आशू. हो ना, मग तुम्ही पण शिका ना काहीतरी. मागच्या वेळी फक्त म्हणाला होता की आणीन करीन, पण काही बदल नाही यांच्यात. शिका आता तरी शिका जरा.
उर्मिला, चिकन चिकन. हा काय कुठे बाहेर चाललायत का?
अहो आज महाशिवरात्र आहे ना, आम्ही मंदिरात जाऊन येतो.
अगं शिवा, मग तू पण कर ना नाश्ता, खिचडी खाऊन घे आणि मग जा.
नाही मला नको आहे.
नाही, तू काय उपाशी राहणार आहेस का?
भाऊ नाही, तिने उपवास ठेवलाय, महाशिवरात्रीचा कडक उपवास.
कडक?
कडक उपवास का?
आई बरी झाली ना म्हणून तिच्या तब्येतीसाठी तिने उपवास ठेवलाय.
बाबा तुम्हाला कळलं का? नाही कळलं तुम्हाला.
काय?
डंबोने आज आम्हा सगळ्यांना गजरे दिले ना, तर का दिले?
हे घे तू खा ना.
हे बघा मी सांगते ना, हे जिथून येत आहे ना, तर त्या मॅडमला म्हणजेच माझ्या शिवा वहिनीला त्याला गजरा द्यायचा होता. तर आता आम्ही सगळे चिडू ना, म्हणून सगळ्यांना गजरे दिलेत त्याने.
म्हणून आज मला गजरा मिळाला.
अगं आई, आई तू विसरलीस का मागच्या वेळेस त्याने काय केलं होतं? जेव्हा ते का आपल्याला बाहेर तो गजरावालाच घेऊन आला होता डायरेक्ट. शिवा वहिनीला गजरा द्यायचा असतो तर आपल्याला वाईट नको वाटायला म्हणून तो सगळ्यांना गजरा देतो.
अच्छा अच्छा, हुशार आहेस हा आशू.
जास्ती
I am smart.
तिला
हा, मस्त.
Order sir.
मी कसं करते.
कर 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 कर.
शिवा से मारना लाइट कट रहा उनका.
शिवा काय?
हो गया ना.
ज्यादा.
अरे नहीं.
Okay, rolling.
First class.
Cut sir.